आपण पाहत आहात Satyadarshan News.
फडणवीस आणि जरांगे यांच्यातील भांडणं नकली, प्रकाश आंबेडकर यांचा शरद पवारांवर हल्लाबोल. आरक्षण बचाव यात्रेतून वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. मराठा समाजाचे 225 आमदार निवडून आणण्याचा शरद पवार यांनी डाव आखला आहे, अशी टीका वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांवर केली आहे. सध्या मराठा समाजाची जी नीती झाली आहे तशी नीती आता इतकी कोणत्याच समाजाची नाही. म्हणून स्वतःचा स्वतः लढा लढायचा असेल तर किमान 100 आमदार यावेळी विधानसभेत गेले पाहिजे, असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील भांडणं ही नकली आहे, असा हल्लाबोल देखील प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. तर देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे हे ओबीसी नाहीत, त्यामुळे त्यांना ओबीसी समाजाशी कोणतंच देणं घेणं नाही, असे वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलं असून सडकून टीका त्यांनी केली.
पवारांनी जो डाव रचलेला आहे की 225 समाजाचे आमदार गेले पाहिजेत, हे आता पूर्णपणे मराठा समाजाची नेते झालेले आहेत. हे आता इतर कोणाचीच नेते राहिलेले नाहीत. म्हणून आम्ही म्हणालो की स्वतःचा स्वतःच लढा लढायचा असेल तर किमान 100 ओबीसीचे आमदार हे यावेळेस विधानसभेमध्ये गेले पाहिजेत. आणि देवेंद्र फडणवीस यांचं तू तू मै मै चाललंय की नाही? चाललंय ना. आता हे तुम्हाला खरं भांडण वाटतंय की नकली भांडण वाटतंय? देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे ओबीसी आहेत का? एक कायस्थ आहे, कायस्थ कोकणस्थ आहे आणि एक असणारा ब्राह्मण आहे. त्यांना ओबीसीच्या प्रश्नाची काय घेणं देणं आहे?